महाराष्ट्र राज्य क्रीडा आणि शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाच्या संघर्षाला अखेर यश आल्यानं आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
मागील सेवक संख्यामध्ये शारीरिक शिक्षण शिक्षकांचं पद नसल्याचं दिसत होतं. त्यामुळं नवीन शारीरिक शिक्षण शिक्षक नेमण्यास अडचणी निर्माण होत होत्या. यासाठी शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे राज्याध्यक्ष शरदचंद्र धारूरकर, पुणे विभाग शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या सातत्याच्या प्रयत्नांमुळे शारीरिक शिक्षण शिक्षकांना न्याय मिळाला आहे. चालू सेवक संचामध्ये शारीरिक शिक्षण शिक्षक नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. याबद्दल सोलापूर शहर आणि जिल्हा शारीरिक शिक्षण शिक्षक संघटनेच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. यावेळी सर्व संघटनेचे पदाधिकारी, क्रीडा शिक्षक यांनी पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला आणि यानिमित्त अभिनंदन देखील केलं. यावेळी सोलापूर शहर आणि जिल्हा शारीरिक शिक्षण महासंघाचे जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, दक्षिण तालुकाध्यक्ष वीरेश थळंगे, शहराध्यक्ष विठ्ठल कुंभार, शहर सचिव प्राध्यापक प्रमोद चुंगे, प्राध्यापक राहुल हजारे, वीरेश अंगडी, संतोष जाधव, सचिन गाडेकर, डॉक्टर उज्ज्वल मलजी, प्राध्यापक ज्ञानेश्वर काळे, सुखदेव गुरव, संतोष पाटील, शिरीष गुरव, मारुती घोडके, दत्तात्रय मेरगू, सतीश भोसले, सुभाष उपासे, प्रसिद्धी प्रमुख शिवानंद सुतार, संतोष कस्तुरे, सारंग पाटील, विजय लांडगे, सनी भोसले, अक्षय गवळी, शीतल शिंदे, पवन भोसले आदींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.